नमस्कार, मी ज्योती गुरशिदप्पा बमगोंडे, प्रभाग 5मध्ये 2017मध्ये निवडून आले. 2017मध्ये मी निवडून आल्यानंतर एक पहिल्यांदा गटारी होते, ते गटारी काढून ड्रेनेज लाईन, रस्ते, बोर मारलं, गल्ली तिथं सगळीकडे बोर मारून पाण्याची टाकी बसवली. 24 तास पाणी महिलांसाठी उपलब्ध व्हावं तसं टाकी बसवून 24 तास पाणी महिला वापरू शकतात तसं सोयी करून दिले. आणि लाईटीचं काम असू दे, बाळे गावठाणपर परिसरमध्ये, शिवाजीनगर, लमाणी तांडा, देशमुख वस्ती, लाड वस्ती, कळके वस्ती, पांढरी वस्ती, गणेशनगर, मडके वस्ती, वारद फार्म ह्या भागात गेले 40 ते 50% कामं झालेले आहेत. मी नगरसेविका झाल्यानंतर ह्या भागातून 70, 80, 90% कामं पूर्ण झालेत. राहिलेले कामं मालकांच्या मार्गदर्शनाखाली व मी पुढील काळात मी निवडून आल्यानंतर पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. शिबिर घेतले मी, लाडकी बहीण योजना, ई श्रम कार्ड, हेल्थ कार्ड, कामगार योजना, उज्ज्वला गॅस आणि महिला बाल कल्याणमधून गोरगरीब महिलांसाठी मशिनी वाटप केले. येणाऱ्या काळात जनतेने मला निवडून दिलं तर मी जनतेसाठी, मुलांसाठी व्यायामशाळा, निवडणूक झाल्यानंतर मालकांच्या मार्गदर्शनाखाली मी मडके वस्ती वारद फार्म इथे दवाखान्याचं मागणी केले होते. हे ते मंजूर झाले. इलेक्शन झाल्यानंतर ते लगेच सुरुवात होईल.
त्याचे वर्क ऑर्डर झालेलं आहे.
त्याचं वर्क ऑर्डर पण झालेलं आहे.
आमच्याकडे नगरसेवक पद 2017 ते 2022पर्यंत असताना आम्ही एक 5-6 कोटीचे कामं केले. हा रस्ता, ड्रेनेज, पाणी, पांढरे वस्ती असो, कडकी वस्ती असो, गणेश नगर असू द्या, बाळेत काही ठिकाणी असू द्या, शिवाजीनगरला असू द्या, तांड्यावर असू, देशमुख वस्तीला असू द्या, अशा रस्ता, ड्रेनेज, पाण्याची व्यवस्था केलेला आणि 24 तास या वार्डामध्ये बोर मारून टाकी उभारण्यात करण्यात आलेली. आता आमदार विजयमालक देशमुखच्या माध्यमातून मडकी वस्ती येथे आपला दवाखाना उभारण्यात येणार आहे. एक इलेक्शन झालं झाला ते वर्क ऑर्डर बी झालेलं आहे. इलेक्शन झाल्या झाल्या एक महिन्याभरात दवाखाना चालू होईल आमच्या वारसपार येथे.